दोन हजार तेवीसपासून CHANDRAPUR कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिरची बाजार सुरू करण्यात आला. यंदा मिरची खरेदीमधून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला फायदा मिळत असल्याचे मत कृउबासचे सभापती गंगाधर वैद्य यांचे आहे. विशेष बाब म्हणजे CHANDRAPUR कृषी बाजार समितीच्या मिरची बाजाराची भुरळ राजस्थान, तेलंगणा राज्यातील व्यापाऱ्यांना पडली आहे. शनिवारी मिरचीचा बाजार असल्याने चंद्रपुरातील मिरची मोठ्या प्रमाणात खरेदी करून नेत आहेत. नागपूरनंतर मिरचीचे सर्वात मोठे केंद्र हे CHANDRAPUR आहे, अशी प्रतिक्रिया वैद्य यांनी यावेळी दिली.
CHANDRAPUR कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोन हजार तेवीसमध्ये मिरची बाजार सुरू झाला. शेवटच्या टप्प्यात असताना मिरची बाजार सुरू झाला, पण दोन हजार चोवीसमध्ये आम्ही नोव्हेंबर महिन्यापासून डिसेंबर, जानेवारी, फरवरी, मार्च ह्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये मिरचीची आवक ही आमच्याकडं सोळाशे ते सतराशे बोरीच्या जवळपास होऊन राहिली आहे. आणि नागपूरपेक्षा चंद्रपूरला च्या तुलनेमध्ये CHANDRAPUR बाजार समितीमध्ये भाव जास्त मिळून राहिलेला आहे कास्तकारांना. आणि त्याच्यामुळं कास्तकारामध्ये चांगला आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे.
कुठकुठचे व्यापारी आहेत?
CHANDRAPUR कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येणारे व्यापारी हे नागपूर, राजस्थान, आंध्र प्रदेश ह्या प्रांतातून शनिवारी बाजार असल्यामुळे येतात आणि माल खरेदून खरेदी करून माल घेऊन जातात.
Loknayak news.